नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला थालीपीठ पाहायला मिळणार आहे. घरात भाजणी शिल्लक नसली तर उपलब्ध असलेल्या पिठापासूनच आजचं हे थालीपीठ बनवलेलं आहे. तसेच हे थालीपीठ पौष्टिक आहे बरं का. चला तर मग आजच्या या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये 5 वाटी बाजरीचे पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बेसन पीठ, पाव वाटी ज्वारीचे पीठ, पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 3 हिरव्या मिरच्या, पाव इंच आले, 7-8 लसूण पाकळ्या याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ, पाव चमचा ओवा, 2 टीस्पून हळद, एक पालकची पेंडी निवडून घेतलेली आहे. पालक धुवून चाळणीमध्ये निथळून मग बारीक चिरून घेतलाय. पालकमध्ये लोहचे प्रमाण भरपूर असतं. तसेच बाजरीमध्ये लोह, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणात असतात. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करूया. लगेचच पाणी टाकायची गडबड करायची नाहीये. पालक आणि कांद्यामुळे पीठ आपलं ओलसर झालं की मगच पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे. तसेच आपण पीठ मळण्यासाठी कोमट पाणी वापरणार आहोत. कोमट पाणी वापरल्यामुळे पीठ चिकट येईल. तसेच थालीपीठ थापताना कडेने चिरासुद्धा पडणार नाहीत. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊयात. पीठ भिजवताना जास्त घट्ट किंवा जास्त मऊ मळायचं नाहीये. हे बघा, या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यावर कोरडे पडू नये म्हणून आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पीठ भिजवायची गरज नाहीये, लगेचच आपण थालीपीठ बनवायला घेणार आहोत. पीठ मळून खूप वेळ ठेवलं तर ते पातळ होईल. पोळपाटावर सुती रुमाल भिजवून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही हाताने गोळा गोल करून घेऊयात. थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. रुमाल कोरडा असेल तर थोडा पाण्याचा हपका मारायचा आहे. आता पाचही बोटाच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापताना आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. हो, पण जास्त पाणी थापण्यासाठी वापरायचं नाहीये. पीठ व्यवस्थित भिजवल्यामुळे थापताना कमी पाण्याचा उपयोग होतो. थालीपीठ थापून झाल्यानंतर तेल सोडण्यासाठी तसेच लवकर भाजली जावीत म्हणून बोटाच्या साहाय्याने असे होल पाडून घेऊयात. चपातीचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम झाला की तेल लावून घेऊयात, म्हणजे थालीपीठ टाकल्यावर तव्याला चिटकणार नाही. तेल उलातण्याने पसरून झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ तव्यामध्ये टाकायचं आहे. रुमालावर पाणी टाकून रुमाल काढून घ्यायचा आहे. रुमाल लवकर काढला नाही तर तो तव्याला चिटकेल. थालीपीठ भाजण्यासाठी गॅस मध्यम ठेवायचे आहे. कडेने आणि होलाच्या मध्ये उलातण्याच्या साहाय्याने तेल सोडायचे. तेल सोडून झाल्यावर झाकण ठेवूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया.
पलटून घेऊयात. हवे असल्यास कडेने तेल सोडू शकता. दुसरी बाजू भाजण्यासाठी परत आपण याच्यावर झाकण ठेवूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढून पलटून घेऊयात. दोन्ही बाजूनी थालीपीठ छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थालीपीठासाठी कमी तेलाचा वापर करायचा असेल तर निर्लेप तव्याचा वापर करू शकता. थालीपीठ आपलं दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेलं आहे. बाजरीचे पीठ आणि पालक घालून केलेलं थालीपीठ गरम गरम खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही सॉसबरोबर, दह्याबरोबर किंवा तुमच्या आवडत्या कोणत्याही कडधान्याच्या उसळीसोबत खाऊ शकता. असं थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा जेवणासाठी बनवू शकता. शक्यतो थालीपीठ संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त बेत आहे. असं पौष्टिक थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. कसं झालं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.